बोलणे, हे सर्व दुराचरणाचे प्रकार आहेत. मिथ्या आजीविका, मिथ्या कर्मांत, खोटेपणाचे जीवन जगण्याचे, खोटेपणाचे कर्म करण्याचे हे जे परिणाम आहेत हे माणसाला कधी सन्मान देऊ शकत नाही. ज्याप्रमाणे मिथ्या वचनामुळे मनुष्याची अवहेलना होते आणि सम्यक वचनामुळे मनुष्याला सन्मान मिळतो, त्याप्रमाणे सम्यक कर्मांतामुळे मनुष्य हा आनंदित जीवन जगतो आणि मिथ्या कर्मांतामुळे मनुष्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात, त्याची शिक्षा भोगावी लागते, त्याचे विपाक त्याची सुटका होऊ देत नाही. मिथ्या कर्मांत, मिथ्या कर्मांत म्हणजे खोट्या प्रकारचे केलेले कर्म, भ्रष्टाचारासारखे, खोटे बोलून कोणाची फसवणूक केल्यासारखे किंवा एखाद्याच्या अहिताचे वचन बोलल्यासारखे, हे करण्याने मनुष्य जे कर्म करतो ते कर्म हे मिथ्या कर्म ठरतात, खोटे कर्म ठरतात. आणि मिथ्या कर्मांतामुळे कोणीही मनुष्य हा आनंदित जीवन जगू शकत नाही. एखाद्या मनुष्याने मिथ्या कर्मांत म्हणजे खोटे कर्म केले, चुकीचे कर्म केले, तर त्याच्या मिथ्या कर्मांतामुळे, चुकीच्या कर्मामुळे इतरांचे अहित होते. बरं, इतरांचेच नव्हे तर त्याचे स्वतःचे सुद्धा अहित होत असते. किती वेळा एखादा मनुष्य चुकीचे कर्म करेल तर किती वेळा करेल, तो करू लागतो, करू लागतो, करू लागतो आणि कधी ना कधी जर त्याचे कर्मांत एखाद्या वेळेला दृष्टीस पडले तर मग मात्र भूतकाळात त्याने केलेल्या सर्व कर्मांताचे दुष्परिणाम त्याच्या वाट्याला येतात, त्याला ते भोगावेच लागतात, त्याची त्यातून सुटका होत नाही. पूर्वी भूतकाळात त्याने ज्याच्याप्रती ते कर्म केले त्यांना त्याने दुःखात टाकले, त्यांचे अहित झाले आणि आता मात्र त्याच्याही वाट्याला दुःख आले, त्याचेही अहित झाले, त्याला शिक्षा भोगावी लागली. कर्म हे विपाक भोगायला लावणारे असतात. कोणीही व्यक्ती आणि कुठेही गेला, भगवंतांनी असे म्हटलं आहे की एखादा मिथ्या कर्मांत करून म्हणजे खोटे कर्म करणारा व्यक्ती, कोणाची लुबाडणूक करून, कोणाची फसवणूक करून स्वतः आनंदित राहण्याचा प्रयत्न करणारा व्यक्ती पकडला गेला, तो स्वतःला वाचविण्यासाठी समुद्राच्या तळाशी लपून बसला तरी तेथे सुद्धा त्याला जागा मिळत नाही. वायुमंडलात लपून बसतो म्हणाला तरी त्याला तेथे जागा मिळत नाही, अरण्यात त्याला जागा मिळत नाही, जमिनीच्या आत धसून तो लपून राहू शकत नाही, मातेच्या पदराखाली सुद्धा तो लपून राहू शकत नाही. त्याचे कर्मांत हे उघड होतात आणि त्याचे दुष्परिणाम, त्याची शिक्षा त्याच्या वाट्याला येतच असते. मिथ्या कर्मांत हे अहितकारक ठरणारे आहे.
परंतु त्यातूनही एखादा मनुष्य किंचापि सो कम्मं करोति पापकं कायेन वाचा उदचेतसावा, भगवंतांनी म्हटलेलं आहे की जो ज्याच्या अंगी, ज्याच्या हातून, मग शारीरिक असेल, वचनाच्या स्वरूपामध्ये असेल अथवा मनातील विचारांच्या रूपात असेल, एखादे चुकीचे कर्म घडले, एखादे अहितकारक कर्म घडले, तर त्याने स्वतःला ते कबूल केले पाहिजे. त्याने स्वतःशी ते कबूल केले पाहिजे की होय, माझ्याद्वारे हे अशा प्रकारचे चुकीचे शारीरिक कर्म घडले, होय माझ्याद्वारे हे अशा प्रकारचे चुकीचे वचन बोलले गेले, माझ्याद्वारे अशा प्रकारे चुकीचे विचार केले गेले. जेव्हा एखादा मनुष्य हे स्वतःबद्दल स्वतःला पाहतो आणि स्वतःबद्दल जाणतो, तेव्हा एखादा मनुष्य त्या कर्मांताला दुरुस्त करू शकतो, त्या गोष्टीला तो दुरुस्त करू शकतो. तो त्या चुकीच्या वचनामुळे, चुकीच्या कर्मामुळे, चुकीच्या विचारामुळे जर पश्चाताप करतो तर त्यातून त्याला एक मोठी शिकवण मिळते की या कर्मामुळे मला अशा अशा प्रकारचे वाईट वाटणारे दुःख झाले, माझ्या या कर्मामुळे इतरांना अशा अशा प्रकारे वाईट वाटणारे दुःख झाले. आणि म्हणून दुःख हे कोणालाही प्रिय नसतात, दुःख हे कोणालाही आवडणारे नसल्यामुळे कोणीही मनुष्य हा दुःखाची इच्छा करणारा नसतो. कोणीही मनुष्याने दुःखाची इच्छा बाळगू नये. जर एखाद्या मनुष्याला दुःखाची इच्छा बाळगावायची नसेल तर मनुष्याने सतत आणि सतत आपल्या कर्मांताचे परीक्षण केले पाहिजे. आणि जर वेळीच मनुष्यामध्ये दृष्टी उत्पन्न झाली तर मग मात्र एखादा मनुष्य आपल्या कर्मापासून स्वतःचा बचाव करू शकतो. एखादा मनुष्य आपल्या कर्मापासून स्वतःचा बचाव करू शकतो. यापुढे अशा प्रकारचे कर्म न करण्याचा संकल्प करण्याने आणि तो स्वतःवर निर्धारित असण्याने. एक दृष्टांत एकदा भगवंतांनी त्याबद्दल सांगितला. एका राजदरबारामध्ये एक सेवक होता. एकदा असे झाले की राजाला असे वाटले की चला या सेवकाची आपण परीक्षा घेऊ. राजाने एक मोठा पेटारा सेवकाच्या हवाले केला. त्या पेटाऱ्यात 4 महाभयंकर विषारी साप होते. तो पेटारा सेवकाच्या हवाली करत असताना, स्वाधीन करत असताना राजा त्याला म्हणाला की या पेटाऱ्याला तुला जीवाप्रमाणे, जीवापेक्षाही अधिक जपायचे आहे, जीवापाड जपायचे आहे.
आणि मग राजाने सांगितले की याच्यामध्ये 4 महाभयंकर प्रचंड विषधारी साप आहेत आणि ही तुझी जबाबदारी आहे. जर याला काही झाले तर मग मात्र तुझी सुटका होणार नाही. राजा तेथून गेला तेव्हा तो सेवक पळून गेला. राजाला ठाऊक होते की हा पळून जाणार आहे. राजाला त्याची शंका होती, हा पळून जाणार आहे. तो सेवक पळाला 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 पळाला. राजाने त्याच्या पाठीमागे 5 सैनिकांना पाठविले. शस्त्रधारी असलेले 5 सैनिक त्याच्या पाठीमागे गेले. सेवक तो पुढे पुढे पळत होता, पुढे पुढे पळत होता, पुढे पुढे तो पळत होता. सेवक त्याचा पाठलाग करत होते. सेवकांना जर त्यांना पकडायचेच असते तर ते सहजपणे पकडू शकले असते, परंतु राजाचा आदेश असा होता की त्याला जरी तुम्ही पकडले तरी मैत्रीपूर्ण पकडा आणि अशा प्रकारे त्याच्याशी व्यवहार करा की त्या व्यवहारातून त्याला पश्चाताप होऊ नये. त्याचा पाठलाग करा, केवळ त्याचा पाठलाग करा, त्याला जाणीव व्हावी. तो सेवक धावत होता, पळत होता, सैनिक त्याच्या पाठीशी होते. चालता चालता तो सेवक हा एका नदीच्या किनाऱ्यावर आला. नदीच्या अलीकडच्या किनाऱ्यावर उभा राहून पाहतो तर प्रचंड उसळत्या लाटांनी वाहणारी नदी, महापुराने वाहणारी नदी त्याला दृष्टीस पडली. तो समोर पाहतो तर ती प्रचंड उसळणाऱ्या लाटांनी महापुराने वाहणारी नदी आणि पाठीमागे वळून पाहतो तर शस्त्रधारी असलेले हे 5 सैनिक त्याचा पाठलाग करीत आहेत. काही क्षण तो स्थिर होऊन तिथे नदीच्या अलीकडच्या किनाऱ्यावर पाहतो. पाहता पाहता किनाऱ्यावर असलेल्या एका वृक्षावर असणाऱ्या एका रुंद पानाच्या वेलीकडे त्याचे लक्ष जाते. सैनिक त्या वेलीची 4 पाने तोडतो आणि त्या 4 पानांची कावड करून नदीच्या पाण्यात तो उतरतो, हातपाय हलवितो आणि पलीकडच्या किनाऱ्यावर त्या प्रचंड उसळत्या महापुरातून स्वतःला वाचवितो, हातपाय हलवितो, परिश्रम करतो. त्या पानांच्या सहाय्याने तो पलीकडच्या किनाऱ्यावर जातो. पलीकडच्या किनाऱ्यावर गेला तर तिथे मात्र त्याचा कोणी पाठलाग करीत नाही किंवा तिथे मात्र त्याला कोणी आदेश देत नाही. त्यावेळेला त्याला मात्र ही जाणीव होते की आपण कर्तव्याला दूर केल्यामुळे आपली ही दमछाक झाली. राजाचा आपण सेवक आहोत, राजाने दिलेला आदेश आपणाला पूर्ण केला पाहिजे, परंतु राजाचा आदेश टाळल्यामुळे आपणाला अशा प्रकारे पळावे लागले आणि अशा प्रकारची दमछाक आपली झाली. आता मात्र आपण अशा प्रकारचे न वागता कर्तव्य दक्ष होऊन या योग्य अशा मार्गामध्ये आपण इथे विचरण केले पाहिजे. तो जीवितपर्यंत सुखद अनुभव करू लागला. या दृष्टांतामध्ये तो सेवक, ते 5 सैनिक, तो राजा, हे सर्व काही एका मनुष्यामध्ये आहे. तो एकच मनुष्य आहे. जे प्रत्येक मनुष्याच्या शरीर विश्वामध्ये राजा कोण आहे तर मनुष्याचे जे चित्त आहे, जे मन आहे.
मनुष्याला मन सतत आदेश देत असते. जे चार महाभयंकर असलेले विषारी साप आहेत ते म्हणजे ज्या चार महाभूताच्या आधारे जिवंत असलेलं हे शरीर, त्यामध्ये पृथ्वी समान ठोस धातू शरीरामध्ये जे आहेत, त्यामध्ये ऊर्जा, ज्यामध्ये जल आणि ज्यामध्ये वायू यांचा समावेश होतो. म्हणजे जोपर्यंत या शरीरामध्ये द्रवरूपी रक्त आदी द्रवरूपी अर्क असतील, पदार्थ असतील, जोपर्यंत या शरीरामध्ये अस्थि किंवा दंत या समान पृथ्वी समान ठोस धातू अवशेष असतील, कार्यक्षम असतील, आणि जोपर्यंत ऊर्जा या संपूर्ण शरीराला कार्यक्षम बनविण्यासाठी सहाय्यभूत ठरेल, जोपर्यंत या शरीरामध्ये श्वास असेल तोपर्यंत हे शरीर जिवंत असेल. परंतु यातील श्वास बंद झाला की मृत्यू झाला असं घोषित केलं जातं. शरीरामध्ये ऊर्जा नसेल तर तो मृत्यू झाला असे घोषित केले जाते. शरीरामध्ये असलेले अस्थि किंवा दंत या समान असणारे पृथ्वी समान ठोस धातू जेव्हा अकार्यक्षम बनतात तेव्हा मृत्यू झाला असे म्हटले जाते. शरीरामधले रक्त आदी द्रवरूपी पदार्थ अटले, ते नष्ट झाले किंवा ते अकार्यक्षम झाले तर मृत्यू झाला असे म्हणतात. आणि म्हणून महाभयंकर साप अशी उपमा त्याला दिली. याचे जतन केले तर मनुष्य हा जिवंत राहतो. या चार महाभूताला जोपासले किंवा या चार महाभूतावर मनुष्य स्थिर झाला तर मनुष्य हा जिवंत राहतो. जे पाच सैनिक भगवंतांनी सांगितले ते म्हणजे पंच उपादान, ज्यामध्ये नाम, रूप, संज्ञा, संस्कार आणि वेदना यांचा समावेश होतो. हे जे पाच उपादान स्कंद आहेत ते सतत आणि सतत माणसाचा पाठलाग करीत असतात. जर मनुष्य त्यामध्ये स्थिर होतो तर मनुष्य सत्कर्म करण्याचा मार्ग अनुसरतो, अन्यथा पंच उपादान स्कंदामध्ये अस्थिर असलेला मनुष्य हा सदैव आणि सदैव दूषित कर्म करतो आणि त्यातून पळ काढण्याचा प्रयत्न करतो. ते पाच सैनिक म्हणजे हे पंच उपादान स्कंद. आणि ती नदी म्हणजे समोर असलेले प्रचंड असे एका विशाल डोंगरासमान, महासमुद्रासमान असलेले दुःख, त्या नदीवर असलेला वृक्ष म्हणजे धम्म आणि त्या वृक्षावर असलेली वेली आणि त्या वेलीची असणारी चार पाने म्हणजे चार आर्य सत्य. या चार आर्य सत्याचा अवलंब करत करत जो कोणी मनुष्य आर्य अष्टांग मार्गाचं अनुसरण करतो तर तो स्वतःचा बचाव करू शकतो. त्या मनुष्याला दृष्टीचा लाभ होतो, त्या मनुष्याला स्वतःच्या जगण्याचा जीवितार्थाचा अर्थ कळतो. या दृष्टांतातून भगवंत असे सांगतात. हे जे कर्मांत आहेत हे सतत आणि सतत अंतिम श्वासापर्यंत मनुष्याला सद्गतीसाठी उपकारक ठरतात. दुर्गतीला जाणारे लोक हे भूतकाळामध्ये, आपण आता ढोबळ भाषेमध्ये असं म्हणतो, ढोबळ भाषेत असं म्हणतो की म्हातारपणी काय म्हणतो आपण की म्हणजे बुद्धी विस्मृतीत जाते असं काहीतरी म्हटलं जातं आणि मग मनुष्य हा म्हातारपणी चिडचिड करतो. तर हे केवळ बोलण्यापुरते आहे, पण भूतकाळातले असलेले जे कर्म असतात ते अंतिम अवस्थेमध्ये माणसाला अस्वस्थ करतात, अशांत करतात आणि तो माणूस दुर्गतीला जातो. म्हणजे भूतकाळामध्ये मध्यमवयात, तारुण्यात, मध्यमवयात एखाद्या मनुष्याने केलेले दूषित कर्म त्याच्या अंतिम अवस्थेत त्याला अशांत करतात, अस्वस्थ करतात आणि आपण त्याला नाव ठेवतो की विस्मृतीत जातो किंवा स्मरण राहिले नाही, बुद्धी म्हणजे कमजोर झाली. हे सर्व नैसर्गिक आहे, कर्माचे विपाक आहे. हे खरे तर कर्माचे विपाक असतात आणि त्यातून तो मनुष्य हा दुर्गतीला जातो. त्याची दुर्गती निश्चित आहे. भूतकाळात त्याने केलेले जे कर्म आहेत, ह्या सर्व बाबी जाणून जीवितपर्यंत मनुष्याने सदैव स्मृतिमान राहून, स्मृतिमान असणे म्हणजे जागरूक असणे, स्मृतिमान राहून सम्यक कर्मांताचाच अवलंब केला पाहिजे, मिथ्या कर्मांत सोडले पाहिजे. भ्रष्टाचार करणे, इतरांना फसविणे, इतरांची लुबाडणूक करणे, इतरांना जे दुःख होईल, वाईट वाटणारे दुःख होईल अशा प्रकारचे कर्म करणे, हे सर्व काही मिथ्या कर्मांत आहेत. सम्यक कर्मांत म्हणजे मनुष्य स्वतःच्या हितासाठी कर्म करतो आणि इतरांच्या हितासाठी कर्म करतो. सम्यक कर्मांतानुसार एखादा मनुष्य आपल्या सद्गतीचा मार्ग हा मोकळा करतो. सम्यक आजीविका. मिथ्या आजीविका, आजीविका म्हणजे जीवन जगणे, जीवन पद्धती, जीवनाचरण. मिथ्या म्हणजे खोटेपणाची, म्हणजे चुकीची जी जीवन पद्धती आहे, भगवंतांनी त्याचे प्रकार सांगितले. मिथ्या आजीविका भगवंतांनी सांगितली आहे की विषाची विक्री करणे ही मिथ्या आजीविका आहे. विषाचा व्यापार करणे मिथ्या आजीविका आहे. शस्त्राचा व्यापार करणे मिथ्या आजीविका आहे. भगवंतांनी सांगितले शस्त्राचा व्यापार करणे मिथ्या आजीविका आहे. मांस विक्री करणे मिथ्या आजीविका आहे. मांस विक्री करणे मिथ्या आजीविका आहे आणि स्वतः स्वतःला विक्री करणे ही मिथ्या आजीविका आहे. जे खोटेपणाने, जसे यातून आपणाला असे लक्षात येते की एखादा मद्य विक्री करणारा व्यक्ती असे सांगतो की मी 24 तास मद्य विक्री करतो, परंतु मी मात्र त्याचे सेवन करत नाही आणि त्यातून संपत्ती मिळवितो आणि त्याला असे वाटू लागते की मी फार प्रतिष्ठित आहे, मी फार संपत्तीवान आहे, परंतु त्याची ती मिथ्या आजीविका त्याचा पिछा सोडणार नाही. कारण त्याने जी मद्य विक्री केली त्या मद्य विक्रीतून अनेकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले, अनेकांचे शरीर हे रोगाने पीडित झाले, अनेकांचा त्यामुळे मृत्यू झाला आणि त्याचा दोष मात्र मद्य विक्री करणाऱ्यावर, मद्य उत्पादन करणाऱ्यावर जातो. आणि या अशा प्रकारच्या मिथ्या आजीविकेचे दुष्परिणाम त्यांच्या अंतिम अवस्थेमध्ये त्यांना मात्र जीवनाच्या अंतिम चरणामध्ये भोगावे लागतात आणि ते दुर्गतीला जातात.
ते दुर्गतीला जातात. विषाचा व्यापार करणे, विष विक्री करणे. आता विष म्हणजे काय? मनाला बेधुंद करणाऱ्या वस्तू. साधारण दुकानदार, जे छोटे छोटे दुकानदार असतात त्यांना ह्या गोष्टी कळल्या नाही. म्हणजे आपण जर भगवंतांनी वर्णन केलेल्या उपदेशाला, धम्माला सूक्ष्मपणे चिंतन केले तर आपल्याला कळेल की साधारण असलेले गल्लीबोळीतले दुकानदार किंवा मोठे मोठे व्यापारी सुद्धा मनाला बेधुंद करणाऱ्या वस्तू विकतात, मनाला नशा येईल अशा वस्तू विकतात. म्हणजे यामध्ये तंबाखू असेल, गुटखा असेल, बिडी सिगरेट असेल. त्यामुळे मनुष्याला वेगवेगळ्या प्रकारचे रोग होतात, मनुष्य हा बेधुंद होतो आणि बेधुंद मनुष्य हा दुष्कर्मच करीत असतो. ते मात्र उत्पादन करणारे आणि विक्री करणारे हे त्या मिथ्या कर्मांताचे परिणाम त्याच्यापासून भोगत असतात. म्हणजे हे सुद्धा विष आहे. शरीरामध्ये ज्या वस्तूंचे सेवन करण्याने व्याधी उत्पन्न होतात, आजार उत्पन्न होतात, तर त्या वस्तू विषासमान आहेत. त्या वस्तू विषासमान आहेत आणि त्या वस्तू म्हणजे विषच आहे. आणि अशा प्रकारे विष उत्पादन करणारे किंवा विष विक्री करणारे हे मिथ्या आजीविकेने जीवन जगत असतात. त्यांचे दुष्परिणाम मात्र त्यांना भोगावे लागतात, त्याचे विपाक त्यांच्या वाट्याला येतात. भगवंतांनी असं म्हटलंय. एखादा मनुष्य विषाचा व्यापार करतो, शस्त्राचा व्यापार करतो. शस्त्र उत्पादन करणे आणि त्याची विक्री करणे, व्यापार करणे ही सुद्धा मिथ्या आजीविका आहे. एखाद्या शस्त्राच्या साहाय्याने अनेकांचा वध केला जातो, ते शस्त्र मात्र वध करण्यासाठी वापरले जात असतील तर त्याचे उत्पादन करणे आणि त्याची विक्री करणे ही खोटी जीवन पद्धती आहे. यामुळे मनुष्य संपत्ती जरी मिळवत असेल तरी त्याला मात्र स्थैर्य लाभत नाही, त्याला स्थैर्य लाभत नाही, कारण त्याने उत्पादन केलेल्या किंवा विक्री केलेल्या शस्त्रामुळे अनेकांचा वध झाला, अनेक लोकांना दुःख झाले, अनेकांच्या शरीरातून रक्त निघाले. त्याने उत्पादन केलेल्या किंवा विक्री केलेल्या विषामुळे अनेकांना वाईट वाटणारे दुःख झाले, अनेकांचे अहित झाले, अनेक लोक अधोगतीला गेले. हे अशा प्रकारचे जे कर्म आहेत, अशा प्रकारचे जे जीवन जगणे आहे, याला भगवंतांनी मिथ्या आजीविका असं म्हटलेलं आहे. सम्यक आजीविका, सम्यक आजीविका. एखादा वृद्ध व्यक्ती असेल, एखादा व्याधीग्रस्त आजारी व्यक्ती असेल, तर आपल्या उत्पन्नातून, आपल्या परिश्रमातून, प्रामाणिकपणे आपण मिळविलेल्या भौतिक साधन संपत्तीतून जर त्या व्याधीग्रस्त आणि वृद्ध व्यक्तीला स्थैर्य लाभावे यासाठी जर एखाद्या मनुष्याने आधार दिला तर त्या मनुष्याचे ते कर्मांत, त्याची जीवन पद्धती ही सम्यक आहे, ती अर्थपूर्ण आहे. एखाद्या होतकरू असलेल्या असहाय असलेल्या एखाद्या मनुष्याला जर मी माझ्या कष्टाने मिळविलेल्या भौतिक साधन संपत्तीतून आधार देतो तर माझे ते कर्म सम्यक कर्मांत आहेत आणि माझे ते जीवन पद्धती ही सम्यक आजीविका आहे. याप्रमाणे कर्म करणारा एक मनुष्य अनेकांना आनंद देतो. थोडक्यात एक मनुष्य कार्य करतो, कर्म करतो, तर त्यातून तो अनेकांना आनंद देत असेल तर त्या मनुष्याचे जीवन जगणे हे सम्यक आहे, ते अर्थपूर्ण आहे, ते यथार्थ आहे. त्याला सम्यक आजीविका असे म्हटले आहे. आणि हे सर्व तीनही मार्ग शील या सिद्धांताचे अंग आहेत, सदाचरणाचे ते अंग आहेत. याच्या उपरांत जर आपण पाहिले, याच्या विरुद्ध जर आपण पाहिले तर सदाचरणाच्या विरुद्ध दुराचरण होते. दुराचरण हे दुष्ट आहे, सदाचरण हे मनुष्याला स्थैर्य देणारे आहे, आनंददायी ठरणारे आहे. दुराचरणामुळे त्या मनुष्याचा स्वयंघात होतो आणि दुराचरणामुळे, एका मनुष्याच्या दुराचरणामुळे अनेकांचा घात होतो. हे जे तीन अंग आहेत आर्य अष्टांगिक मार्गातील, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत आणि सम्यक आजीविका, हे तीनही अंग शील या सिद्धांताचे तीन अंग आहेत आणि हे शारीरिक शरीरावर विसंबून आहेत, मनावर विसंबून आहेत आणि वचनावर विसंबून आहेत. शरीर, वाचा आणि मन याचा आधार ठरत असते. शारीरिक विशुद्धीसाठी, वचनाच्या विशुद्धीसाठी आणि मनातील विचारांच्या विशुद्धीसाठी मनुष्याला हे अंग अनुसरले पाहिजे. सम्यक वाचा, सम्यक कर्मांत आणि सम्यक आजीविका. यापुढे सुद्धा क्रमशः हा केवळ ढोबळ ढोबळ अर्थ मी आपणाला, ढोबळ भाषेतील अर्थ मी आपणाला सांगतो आहे. यापुढे सुद्धा काही दृष्टांत देऊन, भगवंतांनी काही उदाहरणे देऊन किंवा तथागतांच्या जीवनकाळात घडलेल्या काही घटना ज्या आहेत त्या पाहून आपणाला या आर्य अष्टांगिक मार्गातील अंगाचा अर्थ जाणून घेण्याचा अधिकाधिक प्रयत्न करावयाचा आहे. क्रमशः आपण यापुढे सुद्धा ते पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. या समयी योग्य वेळ जाणून आपण भगवंतांच्या सत्यवचनानुसार कालेन धम्मश्रवण, योग्य वेळेला धम्मश्रवण करणे हे उत्तम मंगलाचे कारण आहे असे जाणून आपण इथे तथागतांच्या सुमुखातून आलेले हे सत्यवचन, ही सद्धम्माची देशना ऐकली. या सद्धम्म देशनेच्या पुण्यप्रभावाने, पुण्यप्रतापाने, बुद्धधम्म आणि संघ त्रिरत्नांच्या अनुकंपेने, आपापल्या कुशल आचरण, विचार आणि व्यवहार बलाच्या परिणामाने तुम्हा सर्व उपस्थित जणांना, विश्वातील तमाम मानवमात्रांना, सृष्टीतील सबंध सत्वरूपांना सदैव सदैव सुख, समाधान, शांती लाभो, निरोगी दीर्घायु लाभो, सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांचे जय मंगल.